बोला मित्रांनो. बघा, आपण कपाशीमध्ये बैल घातलेले, कापूस बी पा अशा प्रकारचे. काय आहे, इतकुशासाठी म्हणजे मजूर येत नाही. बाया म्हणतात, मजूर म्हणताय रोजाने सांगा. इळात पाच किलो दोन किलो कापूस असतात आणि तीनशे रुपये रोज द्यायचा त्यांना. कसं पुरवून शेतकऱ्याला? बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? बोला मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही मित्रांनो? बरं चाललं ना? बोला सर्वांनी. बघा, आपण कपाशीमध्ये बैल घातलेले. बोला सर्वांनी. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो बघा, आपण कपाशीमध्ये बैल घातलेले अशा प्रकारचे. काय एक सांगू का, कापूस म्हणजे कपाशी याचायला आहे ना. नमस्कार नमस्कार भाऊ, नमस्कार.
कसं आहे, कपाशीमध्ये कापूस असला पण तरी काय व्हायला मजूर आहे ना, हे होतं मित्रांनो, काय तीनशे रुपये रोज मागतं आणि पाच किलो दोन किलो असा कापूस होतो इळाचा आणि तीनशे रुपये द्यायला पुरतेत का मित्रांनो? बघा बरं, नाही ना. मग तीनशे रुपये द्यायला पुरवत नाही ना. त्याच्यामुळे मग आम्ही म्हणलं बैलांना खाल्लं तर आपल्या घरचेच बैल आहे. त्याच्यामुळे लाईक करा नवीन असेल तर, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद. बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा. हे असे कसं आहे, याच्यामध्ये बैल चारलेत तर आपलेच बैल घरचे बैल राहतात, त्याच्यामुळे काय आणि मजूर काय करताय, चार पाच बाया असल्या की ना ते त्यांना हे होत नाही ना, म्हणजे <clears throat> ढगीमिगी ढिगीमिगी काम होतं आहे आणि कापूस होत नाही आपला, काय नाही. त्याच्यामुळे मग आपण म्हणलं हे बैल चारले तर आपल्याच बैलाच्या पोटात चाललं, घरचेच बैल आहे. त्याच्यामुळे बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो काय चाललं काय नाही सांगा मला कमेंटमध्ये. वरती सोळा जण आलेले, एकच लाईक आलेली आहे. बोला सर्वांनी, लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही, कुठून बोलता काय बोलता बोला. वरती एकवीस जण आहे. बोला मित्रांनो. हे बघा कापूस आपण कापसात बैल घातलेले, हे बघा दिसतं तुम्हाला. धन्यवाद. लाईक करा भाऊ, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, शेतकऱ्या संघ दोन शब्द. वरती आठ जण आलेले, दोन लाईक आलेले आहे. बोला सर्वांनी, चहा पिला का? बोला.
काय चाललं काय नाही सांगा, कमेंटमध्ये कळवा मला मित्रांनो. शेतकऱ्यासंग बोला दोन शब्द. बोला मित्रांनो. काय चाललं तिकडे? पावसाचं वातावरण झालं काय बघा, आमच्या इकडे खूप आभाळ आलेलं आहे असं. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द, काय चाललं काय नाही सांगा आम्हाला, कमेंटमध्ये कळवा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बोला. काय चाललं काय नाही सांगा. बरं चाललं का तुमचं? आपले पवार दादा आलेले म्हणतेत जय शिवा, जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे माऊली. काय करता? काय नाही भाऊ, आम्ही बैल सोडलेले चारायला कपाशीमध्ये. लाईक करा भाऊ. काय चाललं काय नाही बोला. बोला भाऊ, काय म्हणता काय नाही. चहा घ्या प्याला का भाऊ तुम्ही? बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा. जेवण झालं का? जेवण झालं भाऊ माझं, माझं जेवण झालं. बैल सोडले तर शेख बैल चारू लागलो, म्हणलं घेवा थोडीफार लाईव. भाऊचं बी चॅनल आहे, पवार म्हणून आहे, त्यांना बी सब करा सगळ्यांनी. त्यांचं बी शेतीवरचं चॅनल आहे मित्रांनो. लाईक करा ना भाऊ.
बोला मित्रांनो, वरती एक जण आलेलं आहे, दोनच लाईक आलेलं आहे. बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललं काय नाही? मग भाऊ काय चाललं तुमचं? पवार दादा. जमत नाही का? बर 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 बर. ते शिकून घ्यायला लागन कोणा कोण असं आहे, एका कोपऱ्यात चार ते तीन टिंबे असतात लाईव्हच्या ठिकाणी, तीन टिंबे असते भाऊ. एका कोपऱ्यात उजव्या हाताला आहे, वरून शेवटला लगे स्क्रीनवर वरच्या लगे तिथं आहे. तिथे तुम्हाला भेटून जाईन तिथे. मग ते टच केली की बरोबर लाईक येतं. नाही तर मग असं तिथं ते लाईव्हच्या जिथं दोन लाईक आले का तिथं टच करा तुम्ही. टच करा भाऊ तिथं तुम्ही लाईव्हच्या याला. जिथं दोन लाईक दिसतं तिथं टच करा, तिथून तुम्हाला लाईक भेटन. बोला मित्रांनो, काय चाललं दादा आप्पा? बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा. मस्त आहे ना, मजेत आहे ना? लाईक केली का भाऊ तुम्ही? लाईक आली नाही भाऊ इकडे. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, लाईक केली वाटतं तुम्ही. बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललं काय नाही सांगा मला. चहा चहा पेला का? बोला सर्वांनी. बोला मित्रांनो. वरती दोघ जण आहे. हे बघा इकडे बी कापूस आहे आपला असा फुटलेला. आपले पवार दादा आलेले. रामकृष्ण हरी जय शिवाजी. योगेश दादा नमस्कार. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. लाईक करा ना भाऊ पवार दादा, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. चहा पाणी प्यायला का पवार दादा? बोला.
तीन नंबर केला वाटतं लाईक. वारे वा, धन्यवाद धन्यवाद. लाईक केलं दादा तीन नंबर, धन्यवाद भाऊ पवार दादा. शेतात शेतात का? काय नाही, कांद्याची लागवड झाली. आता म्हणलं जसे बैल चाराव. का कांदा लावला, खायचा कांदा लावला लावला त्याच्यामुळे दुसरं काय नाही शेतात काम. तुमचं काय चाललं भाऊ? तुमचे व्हिडिओ बघितले म्या, लाईक केलं, कमेंट पाहिली की नाही तुम्ही भाऊ? बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द. काय चाललं पवार दादा? मस्त आहे ना? हो का? पाहिली कमेंट भाऊ? धन्यवाद. पाठवली ती भाऊ मी कमेंट, मग ती दुसरी मा सकाळी पाठवली ती कमेंट केली मी तुमच्या व्हिडिओला का? बघा, कमेंट केली ती मी तुमच्या याला. बोला मित्रांनो सर्वांनी. बघा कापूस कसा आहे आणि कापसात बैल चारणं चालले. बोला सर्वांनी, काय चाललं काय नाही. कमेंट करा, लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला.